माझ्या या नागिनीला, एका बदलापूरच्या नागिनीला आणि चिरनेरच्या नागिनीला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
नागपंचमीचं 2000 रुपये मनाला पानूला दिलं आणि बांगड्यांचं आता तुझं बाकी आहे.
बाई ते पैसे पाठवायचे असतील इमानदारीन.
अरे बाई बाई बाबा जबा. सो चलो आता काहीतरी खायच्या नावाखाली आपण आलो जोगेश्वरी मिसळ खायला.
अख्खी भिवंडी टाकली मामलेदार का होची होती तेव्हा ती नाही खाल्ली.
तुम्हाला माहिती, तुम्ही बोलली एकदा तरी बाबा इथं नाश्ता करायचा किंवा खावायचा
भिवंडीला मामलेदार भेटते
मग मग
ना भेटते, हिला माहित नाही.
कुठशी नाही, मला नाही माहिती.
इथं
मला फक्त खाण्याचीच माहिती.
काय गरमा गरम मटकी. सो चला, कधीपासून ठरत नव्हतं आमचं काय खायचं काय खायचं. सो फायनली आम्ही
बरेच दिवस मिसल खाल्ली नाही.
आलो मिसळ खायला. चला आता जाऊया, मिसळ खाऊया आणि मग पुढे जाऊया. इचरीत नाही बाबा, तर तुला काही इला नाही इला.
शुभ दिवस का.
मक्षा बाबू त्याला खाऊन दे.
हे घे, हे बघ.
नको घे, माझी भेलेल.
नाही घे, मी नाही सांगलं तुला येईल तर
नको मला भेल, मी त्यांच्या पण गेलो.
ही बघ कशी सुरुवात केली मी.
या खायला.
आपण दोघं एक खाऊ. मी तुला भरवीन, तुम्हाला भरव का?
तुझा पाव का नाही, भरवायचं बिरवायचं नाही, माझा मिचन.
खावाचं तर खा, नाही तर उठा असं.
तुझा तू खा. ही कानाला ठेवले नुसतं.
नाही लिस्ट घालत जल. काकडी बुजत तुला अजून.
नको.
ते पण तुला देणार नाही मी.
आता
मला वाटलं तीन चार
आता कोणी माझ्याकडे बघू पण नका.
थांब ना, थांब ना.
बाबा तो चमचा कोणता
बघ किती मोबाईलवर टाकला गाण्यात
माझे मना खावाचे बेल वाकरू नको नुसते.
मिसळ पाव खा गपचूप. बेल भारी आहे.
बेल मस्त.
फ्रीमध्ये प्रमोशन झाले त्याचं.
एखादी गोष्ट चांगली आहे तर ती तुम्हाला सजेस्ट करायला काय हरकत आहे, काय का नाही?
त्यांचा काही थोडी आपल्याला डिस्काउंट देणार आहे.
हो ना. का बेल खाली ना दही टाकी ना पाव.
कोणतरी एखादा भुकेलेला माणूस असेल तो चांगली टेस्ट घेईल ना.
म्हणून तुला दिली नाही.
शक्ती कोणाला
बघ ना तुझ्या अक्का या माखवला तिने.
अवका तुझा आधी
आता चमचा जेवायला आहे. दही जर दही नाही टाकली ना,
नको तुझा चमचा, माझ्याकडे चमचा बघ.
तुम्ही जर दही नाही टाकली माझं नाव बदल.
दही ते मिक्स करायची.
कर तू. गाईज, आधी आवरपणा केला, माझ्या मोबाईलवर सांडून सांडून खाला, आता उरले तर संपत नाही कोणाला. तर बाकी ओव्हरऑल टेस्ट वगैरे छान होती. तर चला आता जाऊया, अजून कामं आहेत, ते कामं आपल्याला करायची आहेत, ती कामं करूया. आणि आज नागपंचमी आहे, सो सगळ्या सापांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. नागपंचमीला पण ना बहिणीचे ना हे घ्यायचं, बांगड्या घ्यायच्या असतात ना, काय घ्यायच्या असतात माहिती आहे का?
दिल्या का कोणी?
बहिणी का सापापेक्षा कमी आहे का?
म्हणजे ना
मग देवाच्या होत्या ना.
माझ्या या नागिनीला, एका बदलापूरच्या नागिनीला आणि चिरनेरच्या नागिनीला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
माझं त्याने बांगड्या नागिन बोलले ना मम्मी आता तू त्या घेणार त्या बाईला सांग पैसे देवाला. कड घेते ना कड, त्याच्या बाईला पैसे देवाला सांग.
बांगड्या घेऊ, बांगड्या घेऊ दीदी, बांगड्या दाखवतात तुला. हे बघा,
हो म्हणजे बांगड्या आणल्या ना.
मी फोन उचलत नव्हतो, तिथून फोन करते करते मी फोन उचलत नव्हतो, ते गाडी नेली. बाग प्रूफ मग मी बाग बांगड्या घेऊन दिला ना तिला मी.
बघू बांगड्या घेऊन दिल्या ना त्या. मग तो आवरा तिला बांगड्या घेऊन दिल्या ना, आवरा भेदभाव का करते त्या दोघी जणी?
हॅलो,
बघू यांच्या बांगड्या घेऊन दिल्या म्हणा.
2000च्या घेतल्या ना त्या.
हा
हा
हा मग भेटल्या ना बांगड्या.
मग त्या मम्मी त्या बांगड्या नाही म्हणा, असल्या बांगड्या पूजन.
तुला घेऊन दिल्या ना, मग त्यांना दोघींना का का नाही दिलं?
नाही नाही, भेदभाव का माहिती आहे का? विषारी सापाला बांगड्या घेऊन दिल्या, त्या बिचारा दोघी बिनविषारी आहे म्हणून त्यांना काहीच नाही.
तसा काही नाही, असं काही नाही.
काय नाही भेदभाव नाही करायचा, तिन्ही बाईनीशी तुला सारख्याच पूजन.
सारख्या नाही, एक आगाव एक भांडखोर.
अरे भाई तुम्ही हर टाइम त्यांच्या भेदभाव केले बघ, हर टाइम त्यांच्या भेदभाव केले. त्यांचं नाव काय आहे?
पाटणाव पत्रिका छपले.
दाखवू याचं.
आता बांगड्या
बिल दो इसके पास से, बिल दो, बिल दो इसके पास से.
बांगड्या घेता त्यांना पण भले मनानच घेतला चाललं असतं त्यांना तर जेवायला तुझं होतं त्यांचं लग्न होल्यान.
ठीक आहे गुड्डू, पंतई ज्या दीदीला बांगड्या घेतल्या ना त्या दोघी घ्या तुम्ही अर्ध्या अर्ध्या.
त्या त्यांची मापाच्या नाही, त्यांचं माप मोठं ना दोघींचं पण.
ते दोघी जणी फोन करा ऑनलाईन, तिला 2000चे बांगड्या घेतल्या, तुम्ही पण ऑनलाईन 2000 करायला सांगा.
इकडे बघ,
दोन नाही हा, दोन दोन.
इकडे बघ.
<laughs> त्यांनी फ्लाईट मोडवर टाकला फोन.
आता जरा
चीअर्स. नागपंचमी निमित्त दूध पितो.
आता हे बघा नाग कसा दूध पिल बघू बघ बाई बघू. हे बघ इकडे बघ, नागाने दूध पिला.
नागिनी दूध पी ना मम्मीनी दही दही होती ती, मम्मीने दही पिली.
मम्मी त्याचं तोंड पुसते, त्याच्यात तुझा उष्टा तोंड पुसला.
नाही का मी नाही ना नवीन घेतला. चला आता काम आहे ते आटपू, चला पटापट, नाही ते बांगड्या बिंगड्या घ्यायला टाइम नाही आपल्या जवळ.
नाही नाही, नागपंचमीला बहिणीशी ना बांगड्या येतात.
मग काल घालून, काल घेऊन आज काही घालून पाया पडायला गेल्या होते.
विषारी विषारी नागिनीला घेतल्या बांगड्या, त्या बिचाऱ्या दोघी बिनविषारी आहे, त्यांना गरज नाही बांगड्यांची. त्या बी
पहिले दिसल बिनविषारी त्या.
आता त्यांचे नवऱ्यांना वेटोळा घालून बसलेले आहेत, त्यावेळी नवरा घेतील. ही बिन नवऱ्याची हिला म्हणून घेतला, नंतर हिचा लगीन होईल, हिला पण नवरा घेल. चला आता चलो आता मिसळ वगैरे खाऊन झाली इथंच ना, आणि आम्ही पोचलो
ऋत्वी
मम्मी तुझं तुझी बॅग देऊ का ब्लॅक वाली?
ऋत्विक कलेक्शन
काय
ब्लॅक
वरपला, वरपच्या इथे पोचलो. चला आता जाऊया.
आपल्याला जो गणपतीनं आउटफिट दिलेला तिच्याकडे
हां हां, सोनल ताईला भेटूया आपण. आपण आलोय कांबा वरप रोडला आहे ती आईचा ऋत्विक क्लोथ्स. चलो. सो मम्मीच्या पायाला लागल्या म्हणून मम्मी पुढे बसलेली आणि पप्पा गाडी चालवत होते. नंतर मी गाडी चालवायला बसलो, पप्पा मागे जाऊन बसले. चप्पल मस्त आहे बाकी तुझी.
परलेली चप्पल आणली कोणची तरी.
अरे माझ्या आहे, माझी पुमाची ओरिजिनल चप्पल होती.
चप्पलच बनवती ती, चप्पलच बनवती.
मग माझ्या पायाला उरले तिथे धरून.
बघा
मी बस
चप्पल माझी बोलते कुठली पडलेली आहे, माझी आहे चप्पल ती. चल आता
मला माझी चप्पल नाही झाड उरलं पाय.
चढशील का वर जाऊन रशी टाकून खेचू तुला.
तुला सोनाला बोलव का?
चल.
चल ना, तुला
माझ्या ये चल.
लिप बसवासाठी तुला मी बोलवीत होतो का लिप टाक खाली म्हणून.
तुमच्यासाठी वेगळी लिप लावायला लागेल मला आता.
मग काय, नको नको, थोडे दिवसासाठी होईन बारी, नको लिपचा खर्च करू.
बस.
सो चल, आता आम्ही बसलो इथे रित्वी डिझायनर स्टुडिओमध्ये सोनलताई सोबत आणि इथे भरपूर सारा कलेक्शन आहे.
कलेक्शन कसं आहे बघायला आलो.
हे बघा.
आता आम्ही ओपनिंगला आलो तेव्हापासून नाही आलो, तर बरं चला आता थोडी थोडी सीझन पण चालू आहे, बड्डे कसल्या पण म्हणजे
आता असंच सीझन,
यो चांगला दिसत
पार्ट्या
अशीच ऑफ सीझन आहे सध्या.
का? यो जाम भारी दिसत.
ऑफ सीझन आहे, पण तरी पण बेबी शॉवर हे ते चालूच आहेत ना.
नाही का, मागच्या सीझनला जाम चालला यो. जाम भारी दिसत होता यो. मागच्या सीझनला जाम चालला.
सो आणि नागपंचमी आहे म्हटलं, एका नागिनीला दिल्यावर दुसऱ्या नागिनीला पण देऊ आपण. हे बघा ताईला
त्यांची नागिनीला दिला. थांब, त्याचा बोला की नाही तर तुझा नंबर देईल तसं हिचा पण नंबर घालवशील.
एक बघ, तुला 2000 दिलं ना?
नाही, मला 5000 रुपये दिले त्यांना पण तेच 5-5 हजार.
तुला व्हिडिओ 2000 दिसलं.
हॅलो,
ना. आणि इकडं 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 आणि इकडं
व्हिडिओ कॉल चालू होता.
हे बघा,
तू बोलत होती,
थांब, मम्मीच्या बोल. हा.
कीर्ती मनोज भोपी 2000.
तू बोलत होती.
बाबा काही नाही
काय हा
गुटू.
गुड्डू, काही नाही.
गुटू.
गुड्डू कशी आहेस तू भक्ती?
गुटू.
हॅलो गुड्डू, कशी आहेस गुड्डू?
मम्मी बाईनी ना नागपंचमीचं 2000 रुपये मनाला पानूला दिलं आणि बांगड्यांचं आता तुझं बाकी आहे.
गुड्डू
बाई ते पैसे पाठवा शिस्तीन इमानदारीन.
अरे बाई बाई बाबा जबा.
शिस्तीन इमानदारीन पैसे पाठव.
गुड्डू नाही पाठवलं कोणलाच. दीदीला, दीदीने दीदी दिल्या ना तुम्ही 2000 तिघींसाठी.
बघला
आणि पानूला पाठवले का?
नाही मला तुझ्यावर पूजा, तू पाठव.
ए ना, पानूला पण 2000 रुपये जस्ट पाठवले आणि गुडून तुझा कसा
नाही गुड्डू,
माहिती आहे ना मग मला.
सेंड करू?
शप्पथ दीदीच्या डोक्यात ठेवता.
ये माझ्या हात नको देऊ.
नाही कुठं पाठवलं?
पण पाठव.
ना तुला नाही तो नागिन बोला नागिन.
नाही गुड्डू बोललो का नाग, बोललो का नागिन बेटा खाले खाले असा.
तू नागोबा.
हा खाली येईल ना असे ना,
पाठव मला पैसे, माझ्या हातात बांगड्या नाही.
त्याला
पंकज भाऊना पाठवता बघ, पंकज भाऊला जे
लावता येईल बरोबर अशा.
त्यांना नको, मला पाठव.
हा
सध्या पंकज भाऊला जे, नंतर मी
लेसचा काही प्रॉब्लेम नाही
नाही
व्याजा सगळं देईन.
ना याचा बॉर्डरचा?
नाही नाही नाही, त्यांच्यावर नाही, मला पाठव.
तुझा आवाज नाही. हॅलो
पण यो कसं वाटेल मला त्याशी चांगला वाटेल.
हॅलो, तुझा आवाज नाही. हॅलो, आवाज येते का गुड्डू?
त्याला येलो घेतले एक ते.
हॅलो,
हॅलो.
आवाज येते का गुड्डू?
येते येते, काय सांगते?
मिनी पंकज भाऊना पाठवतो, नंतर मग ते तुला
येल्लोला येल्लो सूट नाही होणार.
नाही होणार.
याच्यात देताव.
बोललो मी कॉन्ट्रास्ट मध्ये करता ना.
मग ब्लाऊज
काय बोलतो?
मला त्यांनी ऑर्डर
ऑरेंज
मी पंकज भाऊंच्या याच्यावर पाठवताव, नंतर तू घे पंकज भाऊन.
कोणाला त्यांचं नुकसान करते तू? पाठवशील नाही ना, मी कटकट घालून ते मला बिचारा पाठवतील.
बघू पा, तू घे पंकज भाऊन, नंतर मग आपण या करू हा का?
नाही हो तुला तुझे बोलताना म्यूट करते गो.
समजलं का? हा
पाठव म्हणा मुकाश पैसे आता.
बोललो ना, सांगलं ना तुला मी.
का?
आता तुला बोललो ना मी.
हे आम्ही सोनलताईचे आहो.
तुम्हाला काय वाटतं काकू?
हॅलो.
हॅलो, आवाज येते माझा?
मला पण बरं वाटतंय.
क क
मी तिला आधीच बोलत होते.
माझा आवाज येते?
येते, बोल.
अरे आणि अजून कोणतं झाला पण नाही.
मग कोणचा बोला पण नाही.
आपण आता तू इथं रक्षाबंधनला येशील ना, तेव्हा तुला एक्स्ट्रा देता हा मम्मी,
लाईक करा तिने पण सगळं. बघ तर तू
आणि थोडा बांधणी असा वेगळा
चालेल ना?
आवाज काय होते मला आवाज बिवाज येत नाही, मला पैसे पाठव मुखात.
ट्रेडिशनल वाटेल बघ असा.
हा नेटवर्क नाही, मग नंतर बोलतो, ठेव.
फोटो पाठवतो
व्हेरी गुड.
गुड्डू ठेव फोन.
विषय सॉल्व.
काका आपण चार जण एकत्र जाऊ.
मग सगळी एकत्र जाऊ.
आता ना पहिले भरपूर खाऊन घ्या, कारण तुम्हाला चार धामला जायचं आहे.
हो.
हा मग
तुम्ही एकत्र जाणार आहेत ना,
हा
हो.
काय झालं तर एकत्रच.
I
हा,
नको नको.
नाही नाही भाऊ, असा विचार नाही करायचा.
तसं काय होत नाही ग. हवे लोक जातात, कुठं काय होत काय नाही होत.
हो ना.
सो आम्ही सप्टेंबरमध्ये चारधामला चाललो आहोत दक्षता टूर्समधून.
हा
सो चारधामची यात्रा आहे आमची आणि तेच सध्या थोडंसं आता टॉपिक निघालेला.
हा.
सो
आम्ही आम्ही
तुमचं दर्शनाचं कमी, एकदाच सगळी वटवाचं जास्त टॉपिक होता तो.
<laughs> नाही, बद्रीनाथचा रोड आता ताईने पण दाखवला, मला मी पण बघितलेलं आहे की बद्रीनाथचा रोड थोडासा तो हे आहे आणि रिमोट एरिया आहे, त्यामुळे असं टॉपिक निघाला की तिथे दरड वगैरे कोसळते. सो मग ते डिस्कशन चालू होतं. <laughs>
अरे आता ना कोरोनामधून वाचलो म्हणजे आपल्याला काही होणार नाही.
हां,
हो,
हे पण
मग
कोरोनामध्ये आमच्या घराला अजिबात नाही घ्यायचं काही सांग. अख्खे भोवताली होता,
नाही, डोस पण नाही घेतला काय?
काहीच नाही,
तुम्ही
डोस पण नाही घेतला,
काही नाही.
नाही घेतलं वॅक्सिन?
एक पण नाही,
नाही,
ते
काहीच
एक पण नाही घेतला.
वॅक्सिन पण नाही घेतला ना, काय बोलतात ते, काय
नाही, एक पण नाही.
सॅनिटायझर.
सॅनिटायझर पण नाही वापरला, फक्त शॉपमध्ये वापरला तेवढाच. एकच बॉटल आणली ती सोनल, एकच बॉटल आणली ती 250 रुपयाची, कारण बाहेरचं कस्टमर होतं.
हो, ती पण शॉपमध्येच ठेवलेली बस. हां,
बाबा
बस काहीच नाही.
सो हां, चारधामची यात्रा आहे, 7 सप्टेंबरला असेल. दक्ष नाही, 7 तारीख केली,
9 सप्टेंबर.
चेंज केली
हा
7 केले, हां 7 सप्टेंबर केली.
खरं, पण आम्हाला आधी सांगा म्हणजे आम्ही बॅग भरू, नाही तर नेलशी तशी जाऊ.
हां, सो दक्षता टूर्समधूनच जाणार आहोत.
हो
तुम्हाला पण यायचं असेल तर तुमच्याकडे दीप्तीताईचा नंबर आहे,
तुम्ही त्याच्यामध्ये गेला.
आपल्यासोबत.
नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. जर कोणी इंटरेस्टेड असेल चारधामसाठी आमच्यासोबत
काय ग तुझी वकील
आता तिने सध्या असं लावलं तर छान वाटतंय.
तर तुम्ही नक्की या.
होय.
ते काही गरज नाही चौकशी करायची.
चाल,
अजून 2-3 ठिकाण जायचं तरी मम्मीच्या बाता खपणार नाही.
अजून पप्पांना बोलल्यावर तुमची गाडी तुम्ही चालवा ना. पप्पा पुढे येऊन बसले गाडीन बघ. <laughs> चला आता आम्ही निघतो. आता काय माहिती अजून कुठे जायचंय. हो शेठ, गाडी चालवा. चालवा तुम्ही, तुमची गाडी तुम्ही चालवायची ना. मस्त मस्त इथून चाफ्याचा. सो आता आम्ही कल्याण इथून निघालो ताईकडून आणि मग कल्याणला गेलो.
बाई जसं मांडी बॅगा घेतल्या तसं सगळ्या पिशव्या तूच घेऊन बसले त्या.
मम्मी कोणी घेतलं ना?
निघून माझ्या हातांच्या ओव्हरलाईन भरते, त्यात मी विचार करतो याने का गोडीत घेतले.
मिनी ओढल दिदी, माझा हात पण बघ आजे. मग सगळं पिशव्या. आता कसं राज्यासारखं बसलो मग मग बसलो शिस्तीन, तर बोलते आता पिशव्या खेचल्या जा मग.
मी कौशन अशीच जेवून बसले म्हणून तुम्हाला तशाच ठेवल्या.
सो आम्ही पोचलो आता घरी.
आता जाणार आम्ही परत तयारी करू.
अरे आता अजून आज नागपंचमी आहे. सो घरच्या नागासोबत दिवसभर फिरून आता आम्ही चाललो
चास नागाला भेटायला,
नागपंचमीच्या पूजेला. मग तिकडे जाऊ आणि
चासला दूध पाजू.
चासच्या घरी नागपंचमीची पूजा आहे, चास भाऊच्या घरी. चला, मी आणि दीदी असू, मम्मी पप्पा येणार नाही. तुम्ही याल पप्पा? मम्मी मम्मी तर नाही येणार कारण मम्मीचा पाय, मम्मी मम्मी फ्रॅक्चर बंड्या झाली आहे.
हिशेबाच्या बाहेर.
सो मम्मी फ्रॅक्चर, आमचा फ्रॅक्चर बंड्या येणार नाही. आणि त्यात पण आज आम्ही शॉपिंगला वगैरे एवढं चाललो आज. सो फ्रॅक्चर बंड्या आता अति फ्रॅक्चर बंड्या झालेला आहे.
आम्हाला जेवायला कोण देईल?
बनवा ना खा. हो. सो फायनली आम्ही पोचलो आता घराजवळ.
अगं बाई, घर उघडा आहे आपला.
मामा मामा
मामा किचन मध्येच होतो.
अरे हो, मामाला फोन करायचा होता. हा?
काहीच नाही घेतला, अख्खा फिरवलं ना, काहीच घेतला नाही.
हो हो, काहीच घेतला नाही. सो चलो, फायनली सकाळपासून पोचलो घरी.
बाई काय चालला लगेच आता नवरावर.
हा, तू तर सकाळपासून पिशव्या घेऊन बसलेली ना, दुपार गाडीत बसल्यापासून उतर होता होत्या मस्तपैकी माझ्याजवळ, तू म्हणतो नाही.
मम्मीला जे मा
अरे
मम्मीला जे पिशवी दे, कोणती पिशवी दे. सॉरी सॉरी सॉरी, डोल्यानंच बोर्ड घेतला रे, नाकट डोल्यान गेलं.
शाबास.
चप्पल सांगून दे, चाल.
अरे
अरे बाबा, बाई मम्मी स्वतः पण ना मला पण फ्रॅक्चर केलं असतं.
थांब, सोड, नाही तर उलटी पडशील म्हणा तू.
तुम्ही मला माझ्या चांगल्यावरती.
तुमचं तुम्ही काही पण करा, मी नाही येत
चप्पल. <laughs>
तुमच्यासोबत, तो मी नाही येत. आऊसा लागले नौका जास्त लागवाचा.
सो गाईज चला आता आम्ही तयारी वगैरे झाली आणि आम्ही निघालो आता. शूज
मोबाईल नाही बाई, तू एक मोबाईल किचन मध्ये आहे.
जा आण जा. हा, आम्ही आता चाललो उसर घरला.
मी ना
नागपंचमी आहे, सो नागपंचमीच्या पूजेला चाललो. मी नाही समजे.
मी बोलते एक मोबाईल किचन मध्ये.
हिच्या मागे काय लागते?
सो गाईज फायनली मी पोचलो उसरघरला. इकडे भाऊ <laughs> कसा आहेस?
एकदम मस्त.
मला हात मिळलं म्हणलं चाव्या पडल्या म्हणजे.
नाही त्यात हात मोरल्यान त्याचं, हात पाटल्यान.
हात मोरले.
सो आणि आपल्या सोबत आता नितेश भाऊ आणि जयेश पाटील आहे. कसा आहे दादा?
मजेत मजेत.
नितेश भाऊ कसा आहेस? सो चला आणि मॅक येतोय आता. सो आम्ही सगळे जाऊ, मग दर्शन वगैरे करून घेऊ, कारण थोडासा लेट लेट पोचतोय आम्ही. सो चला आपण जाऊया आता तिकडे.
वर्षी एकच कुर्त्या हो.
सो आम्ही पोचलो इकडे.
दरवर्षी
भारी दिसते सुनीता, भारी दिसते. अरे भारी दिसते बोलतो, भारी दिसते, भारी दिसते.
भारी दिसत, भारी दिसत.
मस्त मस्त सुंदर. मम्मी कशी आहेस
मस्त मजेत. तुम्हाला बघ,
तू? हा बाकी तुम्ही सगळे कसे आहात?
मला माहिती आहे तू काय तरी बोलशील म्हणून आधीच बोलली.
चला आपण आता दर्शन करून घेऊया.
अरे आवाज दे, काय बोलशील?
दीदी नाही, दीदी दीदी दीदी
हर हर महादेव. अरे हर हर महादेव बोल ना.
हर हर
महादेव काय लाजत र म्हणजे बी काय लाजते हो,
हो ना, युट्यूबर असून लाजते.
काय बोलशील?
मी ना लाज खावाच्या बाबतीत अजिबात नाही.
तो बघ भाईला बघा बघा काय याचा प्रसाद तुला कोणी दिला? उचलून घेतले दोन्ही, काही एके नाही.
मी नागदेवतान दिला.
नाक देताना दिला. असं चला तुम्ही लोक पण दर्शन करून घ्या. दरवर्षीप्रमाणे नागपंचमी बघा या साईडला आणि डेकोरेशन. चला आता आपण पण थोडासा फुटेज घेऊन पाया पडून घेऊया.
मॅक्स ब्लॉग्सला इंस्टाग्रामवरून अनफॉलो करा.
स्नॅपचॅटवर ऍड करा.
<laughs> महादेव.
ती आमची वहिनी ना तिथे
चला करिश्मा आले, करिश्मासाठी खास लुक.
हे सगळं वरती ना सुजले ना, काला पडले.
बाबा बाबा
आता बनले तिथं मम्मीचा
ही कोणला तुला काय होईल?
पहिले नीता देवाला भेटायची तर पहिले मला येऊन मिठी मारले.
हा
अक्षरशः पूजा विसरली ती.
नागपंचमी ना म्हणून तू पहिलं दर्शन.
इकडे का नाही? ही कुठली फॅशन आहे?
नागिनीचं दर्शन घ्यायला आलं. अहो इथे बघा ना, इथे बघा.
आई
आणि तिथे हे दाखव, इथे दाखव.
मी एकेच कानान घालतो.
आईला बघायला येते का ना?
सो आम्ही सगळे इथे जमलेलो आहोत,
नाचा
ये नाचायला.
सगळे दर्शनाला आलोय.
पहिला मला बघूच तर द्या तुम्ही काय करता, मग नाचीन ना मी.
काय बोलते, आवाज नाही येत.
नाचा नाचा सोडून द्यायचा.
हे करिश्मा, करिश्मा,
इकडे बघ देविका, तिला समजला.
करिश्मा मर नाही.
हे कट केला. सो आणि ते सगळ्यांचा डान्स चालू आहे. शिकवते कोण? हा आपला हा.
कमॉन, नाचा ना, नाचा. अरे सगळ्या बायका नाचता तुम्ही नाचा. भाऊ आहे आमचा, भाऊ आहे. बाकी भाऊचा कुर्ता जाम भारी दिसतोय. तुम्हाला सांगितलं, माझा पण सेम होता कुर्ता, आपण सेम घेतला असता मग.
Vikrant Patil ला फॉलो करा, फॉलो करा, फॉलो करा.
हे बाजूला वा. हे बंद कर रे, ओंकार.
हे तुमचा, तुमचा आता, तुमचा आता, तुमच्या आता.
या तुमची फुगडी, तुमची फुगडी, तुमची फुगडी. या मध्ये या, मध्ये या. या डोकऱ्या बायकांना बाजूला करूया आपण, त्याच मध्ये या. अरे बाबा
अरे अरे एवढा फास्ट करतो, चालेल ना मग.
चालेल, जा कोणतरी या. सगळे हो बाहेर होतो.
शेकी शेकी करायचा,
हे डोकऱ्या बायकांना बाजूला करू चला आपण.
शेकी शेकी करायचा बोलतो, शेकी जादू ना.
नागोबा चावल हो, जादू टोना करतात.
गडबड बघा किती, म्हणजे लोकांच्या भाकऱ्या घेतोय, काय करतोय. पनीरची भाजी बघा, हे बघा.
घेतले अरे मॅक्स तुझ्यासाठी घेतलाय.
नाही नाही, तू बघतोय, भरतोय तू. बघा गाईस, पाहू शकता तुम्ही किती ताट भरतोय तो. हे असं असतं. आता Vikrant Patilच्या चॅनलवरती तुम्ही कमेंट करा. बघा, हे बघा, जेपी भाऊजी घायचा आले, काय घेतलं यार? पनीरची भाजी नाही घेतली तुम्ही.
भूक लागले.
मी काय सांगता, तुम्ही पनीर पनीर, तुम्ही पनीर पनीर कसा घेतला काढून?
पाहुणे जेवून देत नाही.
हुशारी हुशारी. ये सूरज घे, चल चला, हो गया, चला.
सो चलो आता आम्ही दर्शन वगैरे झालं, जेवण वगैरे झालं, आम्ही निघतो आता. गोविंदा भाऊ, बाय बाय, भेटूया परत एक परत.
व्यवस्थित जा.
हो हो, चला अक्षय भाऊ, बाय बाय.
भेटू.
हो हो. Mummy bye bye.
Bye bye.
Bye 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 bye. Papa bye bye.
Good night, bye bye.
Bye bye. चला सोबत निघूया. Bye bye. ए मी मला बाय केल्यानंतर यांच्याला पैसे घ्यायचा का?
खूप लेट आले ना, जाम लेट आलं.
नाही, sorry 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 sorry. Bye bye. तुम्हाला सगळ्यांना खेळायला आता पैसे देईल भाऊ. हा, 200 200 घ्यायचे, 200 200. हा, किती?
अरे 500 जिंकले पोऱ्या.
याला 500 दे, याला 300 दे, 300. जर दिलं नाही तर त्याच्या मागे कटकट घाला. हा का?
त्याला पनवतीला त्याला पण जिंकून नका देऊ.
<laughs> चला बाय बाय. हो, फुल जोश.
माझं
<laughs> सो चला आता आम्ही पोचलो आता मानकोलीला. बाय बाय नितीश भाऊ.
भेटू आता लवकर.
नक्कीच नक्कीच. जयेश भाऊ bye bye.
बाय बाय भाऊ, Bye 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 bye.
Flight. हा, बाय बाय.
चला.
चला हा, सावकाश जा, पोचल्यावर सांगायला या. सो चला, इथे गाडी ठेवलेली आम्ही एकाच गाडीत जे गेलेलो.
फक्त पिल्यावर फोन कर.
<laughs>
पिल्याला फोन करायचा. बरोबर नंबर.
सो चलो आता जातो घरी. एकच गाडी घेऊन गेलेलो आम्ही. आता जाऊया घरी आणि उद्या बहुतेक तरी भक्तीला भेटायला जाऊ. तर चला बघूया आता उद्याचं कसं काय, आधी घरी जाऊया.